आपण कोरेगाव भीमा येथील शूरवीरांच्या नगरीमध्ये उभे आहोत. अठराशे अठरा साली या ठिकाणी जो प्रसंग घडला तो येथील भूमिपुत्रांनाच नव्हे तर पूर्ण देशामध्ये एक चैतन्य निर्माण करणारा असा एक प्रसंग होता आणि त्या घटनेचा एक विजयी स्तंभ म्हणून तत्कालीन प्रशासन, इंग्रज सरकार यांनी इथं एक प्रतीक म्हणून हा जो स्तंभ उभारलेला आहे, त्या स्तंभासाठी मानवंदना देण्याला एक जानेवारी रोजी देशभरातून असंख्य अनुयायी इथं येत असतात आणि त्याची ही पूर्वतयारी सुरू आहे. तर ही तयारी सुरू असताना ही जी देखभाल आणि ह्याच्यावरती लक्ष ठेवून असणारे आमचे इथले जे व्यवस्थापक आहेत सर्जेराव वाघमारे साहेब, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आणि तुम्ही या निमित्तानं आवाज लोकशाहीमध्ये सर्जेरावजी तुमचं सहर्ष स्वागत, तसंच तुम्हाला जय भीम.
जय भीम.
तर आता ही जी तयारी सुरू आहे त्या तयारीच्या अनुषंगानं इथं गतवर्षापेक्षा नवीन अशा स्वरूपाची काय भूमिका बदल होते का, किंवा तुमच्या विचारानुसार प्रशासन याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या काय नवीन गोष्टी तयार करता, याबद्दल तुम्ही माहिती द्यावी.
नक्कीच यावर्षी काही नवीन सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या गोष्टीची त्रुटी आढळते आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की एक जानेवारी हा शौर्य दिन आपल्या महाराष्ट्रात नव्हे, देशभरात नव्हे तर परदेशात देखील लोक या ठिकाणी येऊन मानवंदना देत असतात. त्यामुळे वाढती लोकसंख्या लक्षात घेता जसे मागील वर्षी पंधरा ते सोळा लाख भीमानुयायी या ठिकाणी आले होते, तर या वर्षीचा शासनाचा अंदाज आहे किंवा आम्ही स्थानिक समिती म्हणून एक अंदाज व्यक्त केला आहे, कमीत कमी एकोणीस ते वीस लाख भीम अनुयायी संपूर्ण देशातून पर आणि परदेशातून काही ठराविक पाहुणे येतील, परंतु संपूर्ण देशातून जास्तीत जास्त संख्येने, जसं की उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, इकडनं लाखो लोक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत असतात. संपूर्ण देशभरातून अठरा ते वीस लाख भीम अनुयायी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येणार आहेत.
आणि तुम्ही दर्शकांना या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की हे कुठलंही पर्यटन आणि तीर्थस्थळ नाही आहे, तरी वीस ते पंधरा लाख लोक इथं का येतात ते यासाठी या स्तंभाची आपल्याला सर्वांना स्टोरी किंवा इतिहास हा वाचला पाहिजे आणि हा इतिहास आपण वाचावा अशी या निमित्तानं विनंती करतो आणि परत एकदा सर्जेराव यांच्याकडे जातो.
आपण आता सांगितल्याप्रमाणे पूर्वी या ठिकाणी लोक मानवंदना देण्यासाठी येत होते, परंतु आमच्या महिला भगिनी असतील व ज्या गावाकडच्या असतील किंवा बरेचसे मंडळी या ठिकाणी आल्यानंतर हात जोडायच्या आणि म एखाद्या देवाला जसं पाया पडतात तसे पाया पडायच्या. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो, आम्ही समितीच्या माध्यमातून दोन उपक्रम, दोन सगळे उपक्रम आम्ही चांगलेच राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन उपक्रम असे प्रामुख्याने आहेत की आम्ही सर्वांना या ठिकाणी हात न जोडता सॅल्यूट करा असे आम्ही दरवर्षी सुचवलं. आता बरेच लोक आलेले आपले सॅल्यूट करतात, कारण हे शूरवीर आमचे सैनिक होते, हे कुठले देव नव्हते. यांच्यामुळं आपल्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमानाने जगता येतं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील यांचा इतिहास शोधून एकोणीसशे सत्तावीसला या ठिकाणी आलेले, ज्याला दोन वर्षाने शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यामुळं इथं आल्यानंतर हा इतिहास जपायचं काम आपण करायचं आहे. आल्यानंतर हा इतिहास सर्वांना समजावा म्हणून नवीन नवीन पुस्तकं मार्केटमध्ये येत आहेत. हे पुस्तकांचा आपण पालक म्हणून आपल्या मुलांना ती वाचायला दिली पाहिजे. त्याचा इतिहास जर जागृत ठेवायचा असेल तर आपल्या पिढींना इथून इथे आणून हा इतिहास समजून सांगणं तितकंच गरजेचं होऊन बसलेलं आहे.
आत्ताच वाघमारे साहेबांनी तुम्हाला सांगितलं सर्वांना आणि तुम्ही ऐकतात आहात की ते इतिहास वाचला पाहिजे, त्यासाठी पुस्तकात इथं मोठा स्टॉल लागतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीम अनुयायांना या सुटीने त्यांनी एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे की तुमचे जे काय दाते आहात, तुमचे उद्धारकर्ते आहेत, जे बाबासाहेब डॉक्टर भीमरावजी आंबेडकर साहेब, त्यांनीसुद्धा इथे येऊन गेलेले आहेत, त्यांनीसुद्धा यांना मानवंदना दिलेली आहे. ह्या घटनेला आता दो शंभर वर्ष होण्याची वेळ आलेली आहे. तर मी तुम्हाला या निमित्ताने एक विनंती करेल की जर तुमचा मसिहा इथे येऊन जर मानवंदना देत असेल तर तुम्ही इथे येताना सुद्धा मानवंदना द्यावी आणि त्यासाठी हे प्रतीक आहे. आपण परत एकदा वाघमारे साहेबांकडे जाऊया.
आपण या ठिकाणी जर आता पाहिलं तर अठरा ते वीस लाख लोकांचा अंदाज घेऊन शासनाने आणि आम्ही स्थानिक समिती म्हणून या ठिकाणी आजूबाजूचं नियोजन करत आहोत. आपण पाहिलं तर आजूबाजूचा परिसर एवढा निर्मळ आणि स्वच्छ करण्यात आलेला आहे. येणाऱ्या लाखो लोक इथे येतील, राहतील, त्यांच्यासाठी ही खरी खरं तर सुविधा चालू आहे शासनाच्या वतीने आणि समितीच्या वतीने. आणि आजही लोक जर परिसर बघितला तर हे एकदम गजबजलेलं आहे. लोक एक जानेवारीला जास्त प्रमाणात गर्दी होते म्हणून अगोदर एक मागील एक महिन्यापासून खूप मोठ्या प्रमाणात लोक इथे येऊ येत आहेत आणि जात आहेत, मानवंदना देत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा विदर्भाची संख्या जास्त आहे आणि ती लोकं आजही जर आपण मागील बाजूस गेला तर त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत की जी लोकं देहूला पंचवीस तारखेला येतात आणि पंचवीसचा देहूचा देहू रोडचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच या ठिकाणी येऊन वास्तव्य करतात आणि एक जानेवारीला मानवंदना दिल्यानंतर परत आपल्या निवासाकडे किंवा आपल्या घराकडे या ठिकाणी प्रस्थान करतात.
निष्ठेसाठी आणि आपल्या शूरयोद्ध्यांच्या मानवंदनेसाठी जे यू पी एम पी आणि या आउट ऑफमधून स्टेटमधून लोक इथे येऊन राहतात, मानवंदना देतात आणि जातात, हा सर्वात मोठा येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक करणारा विषय आहे. मित्रांनो, या निमित्तानं आपण असाही बोध घेतला पाहिजे की अठराशे अठराला झालेली ही लढाई होती, ही लढाई नव्हती तर उद्याच्या पिढीला देणारी ही प्रेरणा आहे. आजकाल एकविसाव्या शतकाकडे जाताना अनेक प्रसंगातून जातीय तिढे निर्माण केले जातात, तुमच्या आमच्यामध्ये भेदभाव निर्माण केले जातात, तरीही तुमच्यासाठी अशी जी स्मृतीस्थळं आहेत ती प्रेरणा आहे. या प्रेरणेला जरी तुम्ही मनात आणि ध्यानात ठेवलं तरी भविष्यकाळात तुमच्यावर येणाऱ्या समस्या आणि अडचणी कदाचित येणार नाहीत असं या निमित्ताने म्हटलं तरी चाललं नाही, म्हणजे चुकीचं ठरणार नाही. तरी पण मी आता वाघमारे साहेबांकडे परत जातो की साहेब, तुम्ही आता सर्व लोक इथं जे काम करताय, तुम्ही इथं याच्यावर देखभाल करताय, यासाठी तुमची सगळी लोक किती लोकांची टीम काम करते आणि ते किती दिवसापासून करते?
आमच्या समितीचे सभासद तसे हजारो आहेत, परंतु आम्ही इथले आजूबाजूचे जे काही स्थानिक आहेत की ज्यां जे वेळ देऊ शकतात, आम्ही मागील एक महिन्यापासून ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आहे. मग प्रशासनाबरोबरच्या बैठका असतील, इथलं नियोजन असेल की इथं कुठल्या कुठल्या अडचणी येतात हेच प्रशासनाला सांगून त्या दूर कशा करता येतील या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही मा आम्ही जो काही आमचा चाळीस ते पन्नास जणांचा जो काही समूह आहे तो आम्ही महिनाभर प्रशासनाच्या सोबत राहून या ठिकाणी काम करत आहोत. मग त्याच्यामध्ये दिवस असेल, रात्र असेल, जेव्हा जेव्हा वाटतं आम्हाला की या ठिकाणी कुठली अडचण आहे किंवा इथली कुठली समस्या दूर करायची असेल तेव्हा आम्ही कधीही कुठल्याही क्षणी या ठिकाणी येऊन त्या गोष्टीला आम्ही दूर करत असतो.
प्रशासन याबाबत तुम्हाला किती सहकार्य करतं, प्रशासनाची यात स्वतःची भूमिका किती चांगली आहे, उत्तम आहे, हे जरी आता त्यांच्याकडून माहिती होत असेल तरी दिवसेंदिवस प्रशासन या गोष्टीकडे कशा स्वरूपाने प्रगती करत आहे हा सुद्धा या ठिकाणचा विषय मुद्दाचा आहे. म्हणून आपण परत एकदा त्यांना विचारू की गेल्या वर्षामध्ये आणि त्याच्या अलीकडच्या काळामध्ये अशी काय सुधारणा होत गेलेली आणि तुम्हाला काय जाणवतं की आता इथं नव्यानं बदल होतोय?
नाही, प्रशासन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासन कटिबद्ध आहे. त्यामुळं हा कार्यक्रम आणि येणाऱ्या लाखांच्या ला लाखो सुविधा येणाऱ्या नागरिकांच्या किंवा भीम अनुयायांच्या त्यांच्यासाठी ही प्रशासनाची जबाबदारी की जिथे गर्दी मोठ्या प्रमाणात होते तिथं प्रशासन ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये प्रशासनाला सहभाग घ्यावा लागतो आणि हा कार्यक्रम कसा स अगदी व्यवस्थित पार पडेल याची त्यांना काळजी घ्यावी लागते. परंतु प्रशासनाला आम्हाला स्थानिकांना बरोबर घेतल्याशिवाय कुठला कार्यक्रम करता येत नाही, कारण स्थानिक गोष्टींची माहिती आणि स्थानिक जो काही समूह आहे, इथले ग ग्रामपंचायत असतील किंवा इथल्या स्थानिक वस्त्या असतील सर्व, तर ह्यांचा आणि आमचा जास्त संपर्क असल्यामुळे प्रशासनाला आम्हाला बरोबर घेतल्याशिवाय काम करता येत नाही. मागील तीस वर्षापासून आम्ही समिती म्हणून या ठिकाणी काम करतोय. आज जरी प्रशासन हे करत असलं तरी हा संपूर्ण अजेंडा किंवा हा संपूर्ण प्लॅन हा आमच्या समितीचा होता आणि आहे आणि हा वर्षानुवर्ष असाच पुढे चालत राहणार आहे, कारण त्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे प्रशासनाला आम्हाला विश्वासात घेतल्यावर काही गोष्टी करता येत नाही.
खऱ्या अर्थानं इथं काम करणारे हे ते खरंच भीमानुयायी आहेत. त्यांच्या पूर्वजांनी इथं शौर्यकथा केलेली आहे आणि त्याचा सार्थ अभिमान ते बाळगतातच. आत्ता अलीकडच्या काळामध्ये शासन त्यांना मदत करत असेल हे इथपर्यंत सरी सत्य असेल तरी मूळ रक्तात असणारा जो अभिमान आणि स्वाभिमान आहे त्या या निमित्तानं वाघमारे साहेबांनी बोलून दाखवलेला आहे. तरी मी त्यांना आता या निमित्तानं परत एक प्रश्न विचारू शकतो की इथं टोटल जो सगळा एरिया आहे या स्तंभासाठी ह्याची आता काय परिस्थिती आहे, तो किती आहे आणि त्याच्यासाठी तो कमी पडतोय का, सरकारनं याच्याकडे काय गोष्टींचं दुर्लक्ष केलं आहे का, तो कुठल्या स्वरूपाच्या अडचणीत आहे, याबद्दल थोडी माहिती द्यावी.
जयस्तंभ नावाने या ठिकाणी साडेनऊ एकर जागेचा हा परिसर आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण ज्या भागात उभे आहोत हा जे काही कंपाऊंड आहे हे वीस गुंठ्यामध्ये आणि बाजूची आजूबाजूची नऊ एकर जागा ही पाठीमागे आपण जी सफाई केलेली आहे ही नऊ एकर जागा आहे.
तसं पाहायला गेलं तर जर दरवर्षी लोकं वाढत आहेत, भीम अनुयायी लाखो संख्येने येत आहेत. एक जानेवारी दोन हजार सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इ- इथे मानवंदना देण्यासाठी येऊन शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आपण जर विचार केला तर वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता ही जागा फार अपुरी आहे. एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रथमतःच या ठिकाणी भेट दिली, मानवंदना दिली आणि त्यांनी असं घोषित केलं की ह्या वि याच्या जयस्तंभाच्या विकास कामासाठी मी शंभर कोटी रुपयाचा निधी देईल आणि शेजारीच तीन किलोमीटरवर असलेलं जे काही छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे तिथं देखील विकासासाठी मी निधी देईल या घोषणा केल्या. परत हा परिसर येणाऱ्या लोकांसाठी कमी पडतो भीमा अनुयायांसाठी, म्हणून आजूबाजूची जागा आपण ॲक्वायर करणार आहोत, त्या ठिकाणी विकत करणार आहोत आणि हा विकास कामाचा जो काही आराखडा आहे तयार करणार आहोत. आपल्या माहितीसाठी सांगतो की विकास आराखडा हा तयार आहे अठ्ठ्याण्णव कोटीचा, परंतु ह्या बाहेरच्या जागेवर स्टेटस को मनाई कोर्टाचा मनाई हुकूम असल्यामुळे काही गोष्टी करता येत नाही. परंतु अजितदादांनी मागील पाच दिवसापूर्वी इथं येऊन आम्हाला असं सांगितलेलं, आश्वासित केलेलं आहे की आता येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच त्या ठिकाणी ह्या जागेचा निर्णय घेऊ, मार्ग काढू त्याच्यामध्ये आणि ह्या विकास कामाला सुरुवात करू. काल देखील संजय शिरसाट साहेब सामाजिक न्यायमंत्री हे देखील आले होते, त्यांनी तेच आम्हाला सांगितलं की आम्ही हा विषय कुठेतरी थांबवू आणि लवकरात लवकर या जयस्तंभाचा विकास जस ज्या पद्धतीने चैत्यभूमीला विकास झालेला आहे, दीक्षाभूमीला होतोय, त्याच पद्धतीने इथला देखील विकास करण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
वाघमारे साहेबांनी आपल्याला आत्ता एक गोष्ट सांगितलेली आहे की ही शिवरायांचीच भूमी आहे. इथून काही अंतरावरच धर्मवीर संभाजी महाराज यांची सुद्धा समाधी आहे आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास ज्यांना ज्यांना समजतो त्यांच्या अंगावर काटे आणि शहारे आल्याशिवाय जाणार नाहीत. तोच दुसरा प्रकार म्हणजे इथल्या त्या काळच्या आमच्या महार बांध म्हणजे पूर्वजांनी जो शौर्याचा पराक्रम केलेला आहे तो सुद्धा तो अप्रतिमच आहे. अशा या पुण्यभूमीमध्ये आज आपण सगळे पाहतात. इथला आज एक जानेवारीचा कार्यक्रम असतो तरीही दोन तीन दिवस अगोदर इथल्या चाललेल्या जय्यत तयारीबरोबरच येणाऱ्या अनुयायांची संख्यासुद्धा वाढत आहे. पहा Awaj Lokashahicha.